कण्हेरचा एकीतुनच सर्वांगीण विकास साधला: योगेश जांभळे. गाव अंतर्गत तीन ठिकाणच्या बंदिस्त गटार बांधकामाचा शुभारंभ पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते उत्साहात. आमचे नेते नामदार शिवेंद्रराजे भोसले व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कोट्यावधींची विकास कामे पूर्णत्वास नेली आहेत. नामदार शिवेंद्रराजे यांच्या सहकार्यातून कण्हेर अंतर्गत असलेल्या गावांमध्ये डांबरीकरण व काँक्रिटीकरण रस्ते, जलजीवन योजना, मंदिर, सभामंडप, स्मशानभूमी रस्ते व त्यांचे सुशोभीकरण करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीच्या फंडातून काँक्रिटीकरण रस्ते, बंदिस्त गटारे, घरकुले मार्गी लावून शाळा व अंगणवाड्यांना आवश्यक त्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत. कण्हेरच्या एकीतूनच सर्वांगीण विकास साधला आहे, असे प्रतिपादन सरपंच योगेश जांभळे यांनी केले. कण्हेर, तालुका सातारा येथील ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोग निधीतून तीन ठिकाणच्या बंदिस्त गटारांचा शुभारंभ पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते व ग्रामस्थांच्या उपस्थितीत उत्साहात करण्यात आला. याप्रसंगी सरपंच योगेश जांभळे बोलत होते. याप्रसंगी ग्रामपंचायतीच्या वतीने कण्हेर प्राथमिक शाळा ते हायस्कूल, माजी सरपंच मोहन वाघमळे यांच्या आळीतील व जांभळेवाडी येथील ज्योतिबा मंदिरालगतच्या बंदिस्त गटार बांधकाम करण्यात येणार आहे. यावेळी उपसरपंच मीनाक्षी वाघमळे, ग्रामपंचायत सदस्या सौ मुक्ताबाई पवार, माजी सरपंच मोहन वाघमळे, आबासो वाघमळे, तंटामुक्तीचे अध्यक्ष विजय वाघमळे, सोसायटीचे माजी चेअरमन विकास वाघमळे, रामदास जांभळे, साहेबराव वाघमळे, मुकुंद कांबळे, रामचंद्र वाघमळे, गोकुळ वाघमळे, लक्ष्मण जाधव, भारत मोकाशी, शरद वाघमळे, साहेबराव वाघमळे, विशाल जाधव, सचिन वाघमळे, निलेश पवार, बाळकृष्ण वाघमळे, भरत वाघमळे, हणमंत बामणे आदी उपस्थित होते.